मोदींचा राजीनामा लवकरच येत आहे. कारण 10 वर्ष पूर्ण बहुमत होतं तेव्हा आरएसएसचं कधी नाव न घेणारे मोदी आज आरएसएसचं तोंड भरून कौतुक करायला लागले. साधी गोष्ट आहे, आरएसएसच्या संमतीशिवाय narendra modi पंतप्रधानपदी राहू शकत नाही. पण मोहन भागवत यांचा आदेश आहे की 75 वर्ष झाल्यानंतर मोदींनी निवृत्त व्हावं. कारण भाजप पक्षाच्या पॉलिसीप्रमाणे 75 वर्षानंतर मोदींना रिटायर व्हायला लागेल. आता त्यांना मौज मज्जा करण्याची एवढी सवय लागलेली आहे की त्यांना पंतप्रधान पदावरून खाली उतरायचं नाही. त्यामुळे मोदींनी आरएसएससमोर लोटांगण घातलं.
मोदींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या आपल्या मातृसंघटनेची स्तुती करायला सुरुवात केली. ते असं म्हणाले की राष्ट्रसंघ ही जगातली सर्वात मोठी स्वयंसेवी संघटना आहे. या संघटनेने व्यक्तिनिर्माण आणि राष्ट्रनिर्माणाच्या कार्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे देशाचं. वाद यामुळे निर्माण झालेला आहे की देशाचे पंतप्रधान ज्या संघटनेची एवढी स्तुती करतायत त्या संघटनेचं स्वातंत्र्य आंदोलनामध्ये योगदान काय होतं? पण काल दोन घटना घडलेल्या आहेत. एक म्हणजे मोदी सरकारच्या पेट्रोलियम खात्याने जी जाहिरात प्रसिद्ध केली त्यामध्ये भगतसिंग आणि महात्मा गांधी आणि सुभाषचंद्र बोस यांच्या चित्रांच्या वर सावरकरांचं चित्र छापलं. म्हणजे जणू काय असं म्हणायचं होतं या लोकांना की सावरकरांचं योगदान हे महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस आणि भगतसिंग यांच्यापेक्षा मोठं होतं. हे करायचं काही कारण नव्हतं, पण ही निव्वळ चमचेगिरी होती. म्हणजे पेट्रोलियम विभागामध्ये जे काही कर्मचारी असतील त्यांनी सत्ताधाऱ्यांची केलेली ही निव्वळ चमचेगिरी आहे. दुसरा मुद्दा हा की स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंतप्रधान जर एखाद्या संघटनेचा उल्लेख करतायत कौतुकाने, तर या संघटनेचा स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सहभाग काय होता? संघाचा स्वातंत्र्य आंदोलनामध्ये अधिकृत सहभाग शून्य होता, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, अनेक वेळा यावर चर्चा झालेली आहे. संघाचे काही कार्यकर्ते वैयक्तिकरित्या स्वातंत्र्य चळवळीत होते, पण ते काँग्रेसच्या झेंड्याखाली संघ संस्था म्हणून, संघटना म्हणून कधीही स्वातंत्र्य चळवळीत सामील झाला नाही. उलट गुरु गोळवलकरांची सगळी नीती ही ब्रिटिशांना मदत करणारी होती, जशी सावरकरांची नीती होती. गोळवलकरांनीही 42च्या चळवळीला विरोध केला होता आणि त्यावेळेला ब्रिटिश सरकारला पाठिंबा दिला होता. त्यामुळे गांधीजी ज्या चळवळीचं नेतृत्व करतात त्या चळवळीला विरोध करायचा एवढ्या एकाच उद्देशाने गोळवलकरांनी, सावरकरांनी या गांधीजींच्या नेतृत्वाखाली चाललेल्या स्वातंत्र्य चळवळीला विरोध केला होता.
त्यामुळे साहजिकच स्वातंत्र्य चळवळीत संघाचं योगदान शून्य होतं, शून्य. की संघाशी आपले संबंध सुधारावेत याची गरज, याची निकड मोदींना गेले काही महिने भासू लागलेली आहे, हे लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की 2014 पासून आजपर्यंत मोदींनी पंतप्रधान झाल्यावर संघाच्या मुख्यालयाला भेट दिली नव्हती. काही महिन्यांपूर्वी ते नागपूरला संघाच्या मुख्यालयात गेले, मोहन भागवत यांची त्यांनी भेट घेतली आणि मोहन भागवत यांच्याशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न त्यांनी त्या वेळेपासून चालवलाय असं बाहेर बोललं जातंय, संघामध्येही बोललं जातंय, संघाच्या बाहेरही बोललं जातंय. याचं महत्वाचं कारण हे आहे संघाची स्तुती करण्याचं आणि संघाचे संबंध सुधारण्याचं की 2024च्या लोकसभा निवडणुकीत संघाच्या स्वयंसेवकांनी अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं काम करायला नकार दिला. भाजप हा संघापेक्षा मोठा होतोय, मोदी हे सरसंघचालकांपेक्षा अधिक प्रभावी होत आहेत, अमित शहा हे अधिक प्रभावी होत आहेत, असं म्हणून आम्ही आता भाजपचं काम करणार नाही असं 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी संघ स्वयंसेवकांनी सांगितलं आणि त्याचा मोठा फटका भाजपला अनेक राज्यात बसला, महाराष्ट्रापासून उत्तर प्रदेशपर्यंत अनेक राज्यात बसला. हे आकड्यांनी सिद्ध झालेलं आहे, मला नव्याने काही आकडे सांगायची गरज नाहीये. भाजपच्या खासदाराची संख्या जी घसरली त्याचं कारण संघाचा असहकार हे होतं, हे लक्षात घ्या. तेव्हापासून मोदींच्या मनाने हे घेतलेलं आहे की आता मला संघाशी संबंध सुधारायला हवेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, काही महिन्यांपूर्वी मोहन भागवतांनी असं विधान केलं की राजकीय नेत्यांनी 75 वर्ष पूर्ण झाल्यावर निवृत्त व्हायला पाहिजे. त्यांनी मोदींचं नाव घेतलं नव्हतं, पण तुम्हाला माहिती आहे पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे 17 सप्टेंबर 2025 ला narendra modi हे 75 वर्षाचे होत आहेत. स्वतः मोहन भागवत सुद्धा त्याआधी 75 वर्षाचे होत आहेत. जर मोहन भागवत स्वतःच म्हणतायत की 75व्या वर्षी राजकीय नेत्यांनी निवृत्त व्हायला हवं, तर याचा अर्थ ते मोदींना हे सुचवतायत का, हा चर्चेचा विषय आहे. संघ परिवारात ही चर्चा जोरदार चालू आहे की 17 सप्टेंबर 2025 रोजी narendra modi निवृत्त होतील का? आणि नरेंद्र मोदींची अजिबात इच्छा नाही निवृत्त व्हायची.
कोणत्याही परिस्थितीत 2029 पर्यंत नरेंद्र मोदींना पंतप्रधानपदी राहायचंच आहे हे लक्षात घ्या. मला 75व्या वर्षी निवृत्त व्हायचं नाहीये आणि संघाने त्याला होकार द्यायला हवा, म्हणून संघाची मर्जी संपादण्याचा मी प्रयत्न करतोय, अशीच मोदींची भूमिका दिसते. आणि मोदींचे जे विश्लेषक आहेत ते हे प्रकर्षाने मांडतायत कालपासून की एवढी संघाची स्तुती मोदी का करायला लागले, त्यांना ही गरज का वाटायला लागली. साधी गोष्ट आहे की संघाच्या संमतीशिवाय मोदी पंतप्रधानपदी राहू शकत नाही आणि जर 2029 पर्यंत पंतप्रधानपदी मोदींना राहायचं असेल तर सरसंघचालकांची म्हणजे सध्या मोहन भागवतांची संमती हवी. त्यामुळे संघाची स्तुती करून मोदी मोहन भागवतांना आपल्या बाजूला ठेवू इच्छित आहेत हे लक्षात घ्या. हे राजकारण आहे. आणि मोदींनी जर 75व्या वर्षी अडवाणींना निवृत्त करून टाकलं होतं. 75चा मुद्दा महत्वाचा ठरतो तो यामुळे की 75व्या वर्षी तुम्ही अडवाणींची रवानगी मार्गदर्शक मंडळात केली, मग आता तुम्ही जेव्हा 75 पूर्ण करताय तेव्हा तुम्ही कुठे जाणार आहात हा प्रश्न अडवाणी समर्थक सुद्धा विचारणारच आहे, हे लक्षात घ्या. म्हणून आपली निवृत्ती टळावी म्हणून नरेंद्र मोदी संघाची स्तुती करतायत आवर्जून 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये, हे लक्षात घ्या. 17 सप्टेंबर नंतर 75 पूर्ण झाल्यावर जर पंतप्रधानपद सोडलं नाही तर त्यांच्यावर टीकेची झोड उठेल. कारण तुम्ही अडवाणींना एक सांगत होतात, तुम्ही येदियुरप्पांना एक सांगत होता, तर येदियुरप्पांना निवृत्त करून त्यांना परत आणण्यात आणलं कारण कर्नाटक भाजपकडे दुसरा नेता नाही. पण येदियुरप्पांना सुद्धा 75 पूर्ण झाली म्हणून निवृत्त करण्यात आलं होतं, हे लक्षात घ्या. तुम्ही अडवाणींना निवृत्त केलं, तुम्ही येदियुरप्पांना निवृत्त केलं, मग तुम्ही स्वतःला हा नियम का लावत नाही हा प्रश्न मोदींना विचारला जाईल. मोदींचे वारसदार कोण आहेत? मोदीनंतर कोण होणार आहे या देशाचं पंतप्रधान किंवा भाजपचं नेतृत्व कुणाला मिळणार आहे? मोदीनंतर अर्थातच अमित शहांचं नाव घेतलं जातं, पण अमित शहांना सर्व भाजप नेत्यांची सहमती नाही, संघाची सुद्धा सहमती नाही. अमित शहांचा धाक आहे हे बरोबर आहे, अमित शहांची दहशत आहे हे बरोबर आहे, पण अमित शहांचं गुडविल नाही. मोदी मुख्यमंत्री होते गुजरातचे, मोदींची सगळी वाईट कामं अमित शहानी केलेली असली तरी तुलनात्मक दृष्ट्या अमित शहांची इमेज मोदींपेक्षा वाईट आहे हे संघाचे जुने कार्यकर्तेही मान्य करतात. त्यामुळे अमित शहांना सर्वांची संमती नाही.